आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जगद्गुरू संत तुकाराम तीनशे पंच्याहत्तरावा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सदैव वैकुंठ गमन सोहळा पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र भंडारा डोंगर पायथा येथे दिनांक नऊ ते सोळा मार्च दरम्यान होणार असून उत्तर महाराष्ट्रातून दोन लाख मांडे प्रसाद भाविक पाठवणार असल्याची माहिती वारकरी सेवा मंडळाने दिली आहे. याबाबत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली कदम, छोटे माऊली आळंदी यांनी गावोगावी जाऊन कीर्तन प्रवचन सेवेद्वारे तसेच ठिकठिकाणी बैठका घेऊन ऐतिहासिक ना भूतो ना भविष्य अशा भव्य दिव्य कार्यक्रमाचे निमंत्रण दिले आहे. नाशिक जिल्ह्यासह बागलाण व धुळे जिल्ह्यातील अनेक गावांना भेटी देणे या प्रसंगी कार्यक्रमात संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिवचैतन्य महाराज मोरे यांच्या उपस्थितीत हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर कदम माऊली यांनी संत तुकाराम महाराज यांच्या होणाऱ्या तीनशे पंच्याहत्तराव्या बीज अमृत महोत्सव भव्य दिव्य ऐतिहासिक कार्यक्रमाबाबत सांगितले की दिनांक आठ मार्च रोजी दुपारी तीन ते पाच या वेळात श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र भंडारा डोंगर भव्य दिंडी सोहळा मिरवणूक निघणार असून प्रत्येकी तीनशे पंच्याहत्तर याप्रमाणे धर्मध्वजधारी, कलशधारी, तुळशीधारी, महिला कीर्तनकार, टाळकरी, मृदुंग सेवक, ब्रह्मवीणा अधिकारी, चोपदार व तुकाराम नामाचे व्यक्ती यांसह भजन गायन करून हत्ती, घोडे, उंट आदी शाही सहभाग घेऊन इतिहासातील पहिली भव्य मिरवणूक निघणार आहे. दिनांक पंधरा रोजी बागलाण तालुकामधून मांडे प्रसाद जमा करण्याचे ठिकाण श्री क्षेत्र कृष्णाई प्रतिष्ठान सायखेडा व श्री क्षेत्र संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान गोराणे येथे जमा करावे असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच देवळा, चांदवड, मालेगाव, निफाड, नाशिक या तालुक्यांसह धुळे जिल्ह्यातील साक्री, शिंदखेडा, शिरपूर, दोडाईचा, जळगाव, पारोळा, चोपडा, अमळनेर या ठिकाणाहून प्रत्येक ठरलेल्या ठिकाणी सायंकाळी चार वाजेपर्यंत दोन लाख मांडे प्रसाद पुरणपोळी संकलन करून दिनांक सोळा रोजी संत तुकाराम महाराज तीनशे पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सव बीज या दिवशी सकाळी दहा ते अकरा या वेळेत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली कदम श्री क्षेत्र आळंदी यांची कीर्तन सेवा झाल्यानंतर शांती ब्रह्म मारुती महाराज कुरकर यांच्या शुभ हस्ते हेलिकॉप्टरवरून भंडारा गोरड्या भालचंद्र देहू डोंगरावर पुष्पवृष्टी करून मांडेभूषण पुरणपोळी महाप्रसाद अन्नदान होणार आहे. इतर दिवशी पुणे जिल्ह्यातील गावामधून सकाळी व सायंकाळी चार लाख भाकरी येणार, भाजी येणार, कढी आमटी हे नियोजन कार्यक्रमाच्या ठिकाणी करण्यात येणार आहे. सध्या धार्मिक कार्यक्रमासाठी आठ दिवस लाखो भाविक उपस्थित राहणार असल्याची माहिती देण्यात आली. सदर कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार असल्याचे आयोजकांनी माहिती दिली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.